मराठी संगीत क्षेत्रातील सुप्रसिद्ध पार्श्वगायक नंदेश उंप यांची नुकतीच हृदयाची बायपास सर्जरी झाली असून ते मरणाच्या दारातून बाहेर आले आहेत. हा त्यांचा पुनर्जन्मच म्हणावा लागेल. प्रसंगी नंदेश यांनी त्यांच्या फेसबुकवरून पोस्टद्वारे माहिती दिली आणि आता मी बरा असल्याची खात्री दिली. पोस्टमध्ये त्यांनी भावूक शब्दात असे लिहिले आहे, माझ्या मित्रमंडळींना, माझ्या परिवाराला, चाहत्यांना सस्नेह नमस्कार. 15 दिवस पूर्वी आयुष्यात मोठा आघात घडला. हृदयाचा ठोका चुकला आणि हृदय बंद पडलं. आपल्या सामान्य भाषेत मला 9 तारखेला हार्टअटॅक आला होता. 10 तारखेला अंजिओग्राफी झाली आणि कळले की काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहून मला बायपास सर्जरी करावी लागेल आणि हेही कळले की माझा आजार मोठा आहे आणि गंभीर आहे. माझ्या घरच्यांनी निर्णय घेऊन मला एशियन हार्ट हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर केले. संजय घागरे सारखा जीवाला जीव देणारा मित्र, ज्याने माझ्या पत्नीने सांगताच सूत्र हलवले आणि डॉ पांडा यांची अपॉइंटमेंट मिळवली. माझ्या पोरी आयुषीने व भाऊ उदेशने जाऊन सगळे सोपास्कार केले आणि सरिता व आयुषीने मला एशियन हार्ट हॉस्पिटलमध्ये हलवले आणि दुसऱ्याच दिवशी माझी 10 तासाची बायपास सर्जरी झाली. त्यानंतर काही दिवस आयसीयूमध्ये आणि काही दिवस नॉर्मल वॉर्डमध्ये रिकव्हर होण्यासाठी ठेवले. या दरम्यान माझी तब्येत फार नाजूक होती आणि अजूनही आहे आणि यामुळे मला तुमच्याशी ना संपर्क करता येत होता नाही भेटता येत होतं. तुम्हा सर्वांना भेटायला आणि तुमच्याशी बोलायला मी खूप आतुर आहे. तुम्ही जसे मला भेटायला आतुर आहात तसंच मीही आहे. पण काही काळ अजून वाट पाहू. माझा मोबाईल फोन बायकोकडे होता. आज मी मोबाईल फोन हाती घेतलाय तुमच्याशी बोलायला. तुमच्या सर्वांच्या प्रार्थनेने, आशीर्वादाने, आत्मीयतेने मला मरणाच्या दारातनं बाहेर आणले. माझ्या आई बाबांची पुण्याई आणि आशीर्वाद देखील फळाला आले. तुमचे धन्यवाद न मानता तुमच्या ऋणात राहायला मला सदैव आवडेल. माझी परत येण्याची आस लावून असणारे आ म्हणजे आयुषी आणि स म्हणजे सरिता मुलीची आणि पत्नीची आस मागे होती. त्यांची ही आसच मला परत घेऊन आली. त्यांनाही तुम्ही खूप धीर दिलात, आधार दिलात. तुमचे खूप आभार. मला अजून खूप काम करायचंय, खूप काही मिळवायचे आहे. भेटूच लवकर.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.